दाखवाय धोतार पिटलं, धोतार पिटलं.
धोतर फिटलं. माणसं आहे ती बाहेर, धोतर सांभाळा.
हा धरलं या सावळून.
तसं आवळून धरते ती मी. गाठ फिट बांधा.
मग गाठ नाही बांधायची.
नाही का खायचा भात?
भात आहे वय.
हा.
मी म्हणतो माळावरल्या म्हसोबाला निवत दाखवायच घेऊन आली काय येतो.
मग ही मस्त आहे की. अं, नाही नाही म- नाही मसोबालाच केलता.
गंगे, ए गंगे, कुठं गेली का तू? हा अग गंगे, काय तर खाया पिया आणखी काय जे मायला गंगी घरात नाही का काय? आमचं इकडे धोतार फिटायला लागले गंगी या नादात. ओ गंगूबाई, गंगे कुठं आहे कळ ना तुला हाक मारून.
सावळ्या, काय झालं वरडाय?
अग कुठं गेली होती तू?
कुठं जायचे आहे?
उलीस पोटाला पोट भरून आणखी खायला.
केलंय की खायला, खायलाच पाहिजे वय.
हम्म
उशीर कशाला? अर्धा तासातच आणते, पाच मिनिटं थांबा.
जायला दहा तासात आणखी पाच मिनिटं थांबा. ही कसलं बोलणं हिच? गंगी डोक्यावर पडली का काय कोणाच्या बाबा? कसं का असं आता काय ते कोणाच्या.
खावा खावा, रे टेन्शन धरा गे.
अगं गंगे, हे तर काय माळावरला मसोबा आहे म्हणून भात तू निवत दाखवाय. धोतार पिटलं, धोतार पिटलं.
धोतर फिटलं. माणसं आहे ती बाहेर, धोतर सांभाळा.
हा धरलं या सावळून.
तसं आवळून धरते ती मी. गाठ फिट बांधा.
मग गाठ नाही बांधायची.
नाही का खायचा भात?
भात आहे वय.
हा.
मी म्हणतो माळावरल्या म्हसोबाला निवत दाखवायच घेऊन आली काय येतो.
मग ही मस्त आहे की. अं, नाही नाही म- नाही मसोबालाच केलता माळावरच्या.
मग त्याला निवत दाखवाय सोडून मला का निवत घेऊन आली? काय करू या गंगेला, पर याड लागलं. काय गंगीन काय कसा माझा परपंच व्हायला कुणाच्या द्यावा. आता मला या गंगेला सोडून दुसरी सावळी आणावं लागते का कुणास ठाऊक. दुसरी सावळी आणि तवाच आता मी पण जरा गप बसीन. ही गंगे काय मला पोटा पाण्याला संभळत नाही.
दुसरी सावळी आणल्यावर ही धोतर पण राहायचं नाही.
गंगे,
सावळ्या,
धोत्राला हात लावायचा नाही.
मग गाठ जागून बांधायची त्याची, सांगून ठेवती या.
धोत्राला जर हात लावला तर असं करीन परत मग मी lungi dance, lungi dance, lungi dance.
अगं बाई.
काय बघा ती
तिथं गाठ मारा म्हणजे फिटत नाही.
हा
साधं तुला एवढं एवढं आपलं बारकस घर तुला नीट ठेवता येईना, सावरता येईना.
तुम्हाला धोतरच फिटायला लागलं तुझी सुधरायना.
धोतर मी फिटाय करताच दिसलोय ग गंगे.
मग कशाला घातलं या? फेडा ती धोतर का?
ए तसं करीत असते ती का?
मग कसं करत असते ती?
टाइम ये जाय ना अजून ती धोतराची गाठ सोडायचा.
आ, ती नाही, ती टोपी वाकडी झाली या. सारखं असं असं करताय हा. त्याला आकडा तर पडतोय का? सारखं असं असं चालू केलं या.
माझ्या मिशा माझा आकडा तुला का सांगतोय?
मग माझ्या पुढं कशाला पिळताय या मिशीचा आकडा?
तुला कुठं येते मिशा?
मला नाही त्या तुमचं सांगती या.
मिशीचा आकडा लय लय वाकडा.
भूत लागलं काय की वाटतं मला बाबा.
सावळे माझी गंगी कुठं बघितली का तू?
बघितलं की तुमची गंगी म्या.
कुठं आहे?
हाय इस्पितळात.
इस्पितळात आहे काय? तू कशी गेली नाही तिथं
कशाला?
त्या इस्पितळात?
म्याच बागरणीनं पाठवली इस्पितळात.
अगं गंगे भूक लागली या, काय तर शिळा पाळा आळणी वाळलेला काय तर तुकडा आण.
काय करायचं नाही, काय खायचं नाही, नुसतं असं करत बसायचं आणि तुमच्या त्या इस्पितळातलीला पाठवलेला आठवत बसायचं.
नुसतं असं करत बसायचं.
हम्म
हे कसला दिसतो? हा
तुमच्या असं तर करत नाही की लुंगी डान्स लुंगी डान्स.
मग असं करते, कहो ना प्यार है, कहो ना प्यार है.
हा हमें तो तुमसे प्यार नहीं. गाणं शिकून येता कुठं जाता? रातभर जाता आणि दिवसा शिकून येता काय?
अगं मी रात्री गेलो होतो गावात, होतो भजन कीर्तन त्याला गेलतो ग.
भजन कीर्तनात ही शिकवते ती काय?
आता भजनवाली देखील असल्या कलाकाराचं चांगलं गाणी अशी अशी करून म्हणते ती, त्यांचं उदाहरण सांगते ती. मग तेवढं बघितलं म्हणून तुला काय झालं
मला माहित होतं की तुम्ही कुठं गेलता. नका सांगू मला तुम्ही.
गंगे?
सावळ्या
तू माझं माप काढत जाऊ नको.
मग तुम्ही माझ्या नादी लागत जाऊ नका.
बाय माणसानं गड्याच्या नादी कधीच लागू नये.
मग गाड्यानं पण बायनं बायच्या नादी कवाच लागू नये.
बायच्या लागू नये काय गड्या नादी लागावं?
सावळ्या
गंगे
आवाज खाली
माझा आवाज वर राहणार, तुझा खाली.
कसा बसल?
बेडका अडकलाय चुकू का?
बाहेर जाऊन तू का
गंगे तुला मी सांगतोय खायला आण, खायला भूक लागली भूक.
उठून उठून उभा राहा, उठून उभा राहा, मग देते खायला.
चल घेऊन येतात.
काय तुम्हीच द्या मला. रातभर गेलता तुम्ही कुठं आधी सांगा. तुम्ही तसं सारखं करू नका. असं असं त्याचा एक सुद्धा आकडा पडत नाही.
ही काय जिलेबी आहे वे आकडं पडायला?
मग कशाला सारखं?
ही गड्याचा ताव आहे मिशीवर असा मारायचा.
<laughs> त्याला मिशा पण लागते त्या.
तुला कुठं आहे त्या? तुला काय करायचं? जेव्हा तुला मिशे येते त्या तेव्हा तुला कळल मिशीचा आकडा काय असतो ते.
बायला कुठं मिशा आली का? मेंदूवर पडला का?
आणू का मी मिशे? लगेच त्याला खात पाणी घालून लगेच तयार उगवते करून सोडतो.
तुमच्या पशीच ठेवा, आम्हाला नग त्या खाता पाण्याच्या मिश्या. कळलं का? काम नाही धंदा नाही, झोपाय नगर रातचं घरात काय नगर रातभर गाठली गीता आणि पुढं काय?
काय करू ही गंगे पाक मेंटल झाली या, डोक्यावर पडली या. रामाची आई सीताच आहे हो.
हा
हा
परपंचाचं याड आहे का कामाचं? सारखं त्या रबीचीच गाणी गातय माझ्यापाशी इथं.
रंबी कोण आली म्हणावं अजून?
राती झोपेत कोण म्हणत होत रबे? हा
अगं रंबी नाही म्हणलो मी,
मग काय म्हणलं? काय म्हणलं मग?
रान गेंडा म्हणलो मी.
अयो मला कसं ऐकू आलं रबी?
हा मी तुलाच म्हणलो होतो रान गेंडा, मग तुला रंबी कसं ऐकू आलं?
काय
तू कुठं एवढी रूपानं देखणी रंबी आहे?
तुमच्यापेक्षा दहा फुटानं उंच आहे मी.
तुझ्या उंचीनं काय करायचं आहे मला?
धोतर फिटा, धोतर फिटा, धोतर धोतर हा
हा माझं धोतार मी धरतो की तू काय लागली एवढी हलायला?
धोतर धोतर
सर माग
टाकलून कशा पाहिजे आता? टोपी सरळी ठेवा. टोपी सरळी असते तर माणूस सरळ असतो. टोपी जरा वाकडी झाली की गडी वाकडा होतो. कळलं का? धोतर फिटल.
माझं धोतार मी फिडीन नाही ठेवीन, तुला का काय करायचं?
काय करायचं का करायचं
तुला काय करायचं?
असं करत बसा. मी ग जाते बघते रानावनातली काम माझी. हा सरळी ठेवा टोपी सरळी.
गंगे तू मला हात लावत जाऊ नको.
सरळा मग तुम्ही तुमची टोपी सरळी करा, मग तुम्ही सरळ होताय.
तू मला हात लावलं की मला कुठं तर गुदगुल्या होते.
तुमच्या गुदगुल्या तुमच्या पशीच ठेवा. कळलं का? तुम्ही आता आलाय लाडाला.
रंबे,
रमे कुठली? गंगेवर ना रमेवर येत आहे तीनदा.
अगं रंबे
का?
बर जाऊ दे. अगं गंगे तू माझी आहे ना,
मग कुणाचे आहे?
मग रंबे म्हणलं तर तुला का बिघडत?
गंगे म्हणला तुम्ही.
अगं रंबे म्हणलं
जाऊ.
काय करू या गंगीला? चांगलं लाडान हिला रंबे म्हणलं तरी बी जावा.